हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार. सो आजचा माझा, मी नेहमी ब्लॉग बनवते ना, तर माझ्या ब्लॉग बनवण्याच्या मागे काहीतरी एक रिझन असतं. सो माझं आजचं रिझन किंवा आजची माहिती म्हटली तर मी तुम्हाला नेहमी काहीतरी माझे इन्सिडंट शेअर करत असते किंवा मला काही माहिती असलं तर ती शेअर करत असते. सो मला तुम्हाला ना हा विषय थोडा बाजूला ठेवते, तर मला तुम्हाला माझ्या केसांविषयी आणि माझ्या चेहऱ्याविषयी ना खूप टिप्स द्यायचे आहे, बट माझ्याकडे वेळ खूप कमी असतो, तर मी अजून काही ब्लॉग बनवेल ना त्याच्यामध्ये ती नक्की देणार. सो मग त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट आजची म्हणजे जी माहिती होती ना ती माहिती अशी आहे की आता मार्गशीर्ष लागतो आहे, तर पहिला मार्गशीर्षचा गुरुवार आहे 5 डिसेंबर 2024. सो पहिला गुरुवार 5 डिसेंबरला येतो आहे, तर गुरुवारी काय करू आणि काय करू नये हे मला सांगायचं आहे. सो हे तर मला सांगायलाच नको की गुरुवारी नॉनव्हेज खायचं नाही असं, कारण हे तर सर्वांनाच माहिती. सो असं काही वेगळं नाही, पण त्याहून वेगळं असं आहे की प्रत्येकाला बऱ्याचशाच आपल्या जणांना प्रश्न पडतो की बुधवारी नॉनव्हेज खाल्लेलं असतं, सो मग आता गुरुवार आहे तर मग त्यावेळेस केसांवरून पाणी घ्यायचे का नाही? पण नाही, गुरुवारी केसांवरून पाणी घ्यायचं नाही. सुहागन स्त्रीने तर अजिबात नाही. असू दे, तुम्ही बुधवारी नॉनव्हेज खाल्लेलं, बुधवारी तुम्ही साफसफाई करा पूर्ण घराची, केसांवरून पाणी घ्या, पण गुरुवारी केसांवरून पाणी घेऊ नका. सपोज तुम्हाला जर काही डाऊट वाटत असेल तर तुम्ही गोमित्र शिंपडू शकता केसांवरून, गंगाजल शिंपडू शकता अंगावर केसांवरून, पण गुरुवारी केस धुवू नका, केसांवरून पाणी घेऊ नका. आणि दुसरी गोष्ट, गुरुवारी म्हणजे कुठलाही गुरुवार, म्हणजे दर महिन्यातला जे गुरुवार, हप्त्यातले जे गुरुवार येतात ना त्या गुरुवारीसुद्धा तुम्ही केसांवरून पाणी घेऊ नका. आणि जे लक्ष्मी मातेचे जे गुरुवार असतात ना मार्गशीर्ष महिन्यातले, तर त्या गुरुवारी लादीसुद्धा पुसायची नसते. तुम्ही झाडू मारा, पण झाडूचा सर्व केर काढून तुम्ही एखाद्या कागदात एक बांधून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तो डस्टबिनमध्ये टाका. पण गुरुवारी कचरासुद्धा बाहेर फेकू नका, झाडू मारा पण लादी पुसू नका आणि केसांवरून पाणी घेऊ नका. आणि गुरुवार तुम्हाला जर उपवास म्हणजे शक्य नसेल तर तुम्ही फक्त लक्ष्मी माताचं पुस्तक वाचून मनोभावी तिची प्रार्थना केली तरी चालेल, किंवा उपवास करायचा असेल तर तुम्ही फळांचा आहार घेऊ शकता, दूध चहा घेऊ शकता, पण जे असतं ना ते साबुदाणे वगैरे असलं काही खाऊ नका. ह्याला काही उपयोग नाही साबुदाणे. आपण इतर उपवासांना तर साबुदाणे भगर वगैरे खात असतो, पण लक्ष्मी देवीच्या उपवासाला साबुदाणे भगर हे चालत नाही. म्हणून हे 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. हे मला माहिती आहे लहानपणापासून, तर मी तुम्हाला सांगितलं ह्या गोष्टी.
लक्षात ठेवा. सो इथंच मी माझा ब्लॉग संपवते. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. बाय.